नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मुंबई येथे 7615 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 2400, जास्तीत जास्त 2900, सर्वसाधारण 2650. पुढील बाजार समिती सोलापूर येथे 13,557 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 3200, सर्वसाधारण 2400 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे 8594 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1196, जास्तीत जास्त 3020, सर्वसाधारण 2900. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 8800 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त भाव मिळाला 3000, सर्वसाधारण भाव मिळाला 2911. त्यानंतर कोपरगाव येथे 8144 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 2969, सर्वसाधारण 2740. पुढील बाजार समिती राहता येथे 4097 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 3200, सर्वसाधारण 2600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 10,800 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1500, जास्तीत जास्त 3201, सर्वसाधारण 2900. पुढील बाजार समिती कळवण येथे 14,650 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1150, जास्तीत जास्त 3270, सर्वसाधारण 2750 रुपये.